मकर राशि शेवटच्या पंधरा दिवसात आयुष्यभर लक्षात राहतील अशा घटना घडणार. डिसेंबर शेवटच्या पंधरा दिवसात आयुष्यभर लक्षात राहतील अशा नऊ घटना घडणार. स्वतःला नशीबवान समजणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलमध्ये. डिसेंबर महिन्याचे शेवटचे पंधरा दिवस हा फक्त वर्षाचा शेवट नसतो, तर तो तुमच्या जीवनातील अनेक अध्यायांचा अंतिम निष्कर्ष आणि नवीन जन्माचा आरंभ असतो. वर्षभर तुम्ही जे काही अनुभवलं, कधी संघर्ष, कधी शांतता, कधी ताण, कधी आशा, यांचा अंतिम उत्तर या पंधरा दिवसात मिळतो. विशेषतः मकर राशीसाठी हा काळ अत्यंत निर्णायक, शक्तिशाली आणि बदलांचा संदेश देणारा असतो. मकर राशीचा स्वभावच असा असतो की तुम्ही कधीही सहज हार मानत नाही. तुमच्या आयुष्यात जे काही साध्य झालं आहे ते तुमच्या परिश्रमाने, तुमच्या ध्येयाने आणि तुमच्या संयमाने झालं आहे. अनेक वेळा तुम्ही इतरांसाठी इतकं देत राहता की स्वतःसाठी मिळणाऱ्या आशीर्वादांकडे दुर्लक्ष होतं. तुमच्या मेहनतीच्या, प्रयत्नांचा आणि प्रामाणिकतेचा प्रतिफळ काय मिळालं हे तुम्हालाच कधी कधी कळत नाही. या वर्षातही अनेक मकर राशीच्या जातकांनी मनातल्या मनात कधी कधीतरी भार उचलले, काही गोष्टी व्यक्तही केल्या नाहीत, काही वेदना मनात दाबून ठेवल्या आणि काही स्वप्नांना वेळेची वाट पाहायला लावली. पण डिसेंबरचे हे शेवटचे पंधरा दिवस तुम्हाला सांगायला आले आहे की तुमच्या सहनशीलतेचा, शांततेचा आणि कर्तव्य भावनेचा परिणाम आता मिळणार आहे. या काळात ब्रह्मांड तुमच्याकडे एका अशा शांत लहरीने वळण आहे, जणू उत्तरपत्रिकेपासून तुमचे गुण देत आहेत. काही घटना तुम्हाला थक्क करतील, काही घटनांनी तुम्हाला भावूक बनवेल आणि काही घटना तुमच्या जीवनाचा मार्ग कायमचा बदलून टाकतील. हा काळ तुमच्या पाठीमागे उभा असलेला एक अदृश्य हात आहे, जो तुम्हाला पुढे ढकलतोय, आधार देतोय आणि सांगतोय, तुम्ही जे केले त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे दिवस बदलणार आहेत, तुमच्या नशिबाचे दरवाजे आता उघडणार आहेत. मकर राशीचे मकर राशीसाठी हे पंधरा दिवस म्हणजे एक नवा अध्याय, नवे आशीर्वाद, नवी संधी आणि नव्या प्रकाशाची सुरुवात आहे. तुमच्या आयुष्यातील काही घटना इतक्या सकारात्मक आणि स्मरणार्थ राहतील की तुम्ही अनेक वर्षांनी हे या डिसेंबरला तुमच्या जीवनातील वळणबिंदू मानाल. मकर राशी डिसेंबर शेवटच्या पंधरा दिवसात आयुष्यभर लक्षात राहतील असे सत्य घटना. एक, अपेक्षा पलीकडचा आर्थिक लाभ. डिसेंबरच्या शेवटच्या दिवसात अचानक आर्थिक प्रगती दिसेल. हे फक्त छोटा फायदा नाही, तुम्ही ज्या प्रयत्नांनी अनेक महिने, कधीकधी वर्षभर मेहनत केली होती त्याचा एक मोठा फळ असेल. उदाहरणार्थ, अचानक एखादी जुनी साईन केलेली डील फळ देईल अथवा नोकरीतील बोनस किंवा एखादी अनपेक्षित देणगी येईल. या लाभाने तुमच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल आणि मनावरचा ताण कमी होईल. यामुळे तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित आणि नशीबवान समजाल. सत्यघटना दोन, करिअरमध्ये मोठा बदल आणि संधी. तुमच्या मेहनतीची दखल घेऊन वरिष्ठ तुम्हाला मोठा महत्त्वाचे प्रोजेक्ट्स किंवा जबाबदारी देतील. काही मकर राशीच्या जातकांना पदोन्नती किंवा नोकरी बदलाची संधी मिळेल. या काळात करिअरच्या क्षेत्रात अचानक एखादी अनपेक्षित संधी उघडेल, जिथे परिणाम दीर्घकालीन आणि स्थायी असेल. तुम्ही तुमच्या कामातून अधिक आत्मविश्वास मिळवाल आणि यामुळे भविष्यातील मोठ्या संधीसाठी मार्ग मोकळा होईल.
सत्य घटना तीन. घरात मोठी सकारात्मक घटना. या काळात एखादी घटना घडेल जी संपूर्ण कुटुंबाला आनंद देईल. हे नवीन घर, घरातील नूतनीकरण, महत्त्वाची वस्तू खरेदी किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा यश असू शकते. घरातलं वातावरण शांत, समाधानी आणि सुखमय होईल. जुने गैरसमज दूर होतील आणि कुटुंबातील नाते अधिक बळकट होतील. यामुळे घर हे तुमच्या मनाचे सर्वात सुरक्षित आश्रयस्थान आहे. सत्य सत्य घटना चार. मानसिक भागातून मुक्तता. गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही मानसिक ताण, चिंता आणि भावनिक संघर्ष सहन केला आहे. डिसेंबरच्या शेवटच्या दिवसात या सर्व भारातून मुक्तता मिळेल. एखादी दीर्घकाळ उभी असलेली समस्या सोडवली जाईल किंवा प्रिय व्यक्तींचा सहकार्य आणि मार्गदर्शन मिळेल. तुमचे मन हलके होईल, चिंता कमी होतील आणि तुम्ही जीवनाकडे अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहाल. सत्यघटना पाच. प्रेमसंबंधात स्पष्टता आणि आनंद. यांचे स्थान संबंध तणाव आहेत त्यांना स्पष्टता मिळेल, जुने गैरसमज दूर होतील, संवाद सुधारेल आणि प्रेम अधिक गळत होईल. अविवाहित मकर राशीच्या जातकांसाठी एखादी महत्त्वाची ओळख, नवे मित्र किंवा संभाव्य जोडीदाराचे आगमन शक्य आहे. हा काळ प्रेमसंबंधाच्या विकासासाठी अत्यंत अनुकूल आहे, जे तुमच्या मनातील रिकामेपणाला भरून टाकेल. सत्यघटना सहा. जवळच्या व्यक्तीकडून मिळणारी अनपेक्षित मदत. तुमच्या सहनशीलतेची आणि मेहनतीची दखल घेऊन एखादी जवळची व्यक्ती तुम्हाला मोठी मदत करेल. ही मदत आर्थिक, भावनिक किंवा कामांशी संबंधित असू शकते. एखादी गोष्ट इतकी सहज होईल की तुम्हाला स्वतःला नशीबवान वाटेल. यामुळे तुम्हाला जाणवेल की कठीण परिस्थितीत एकटेपणामुळे तुम्हाला जाणवेल की कठीण परिस्थितीत एकटेपणा नाही तर योग्य वेळी योग्य व्यक्तीचा आधार मिळणे हा ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे. सत्यघटना क्रमांक सात. नवीन अध्यायाची सुरुवात. या पंधरा दिवसात जीवनात एखादा नवीन अध्याय सुरू होईल. हे काम काम नवीन शहर, नवीन योजना, नवीन योजना किंवा नवीन ध्येय असू शकते. पूर्वी काही वेळा तुम्ही जे स्वप्न बघितले होते ते प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे. हा काळ तुमच्या जीवनात नवे उत्साह, नवे ध्येय आणि नवी प्रेरणा घेऊन येईल. यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा कायमची बदलू शकते. सत्यघटना आठ. आरोग्यात सुधारणा. ज्यांना शारीरिक किंवा मानसिक थकवा जाणवत होता त्यांना आता विश्रांती आणि सुधारणा मिळेल. एखाद्या उपचारातून किंवा आरोग्य तपासणीतून सकारात्मक निकालाचे तुम्ही स्वतःवर लक्ष देण्यास अधिक सज्ज व्हाल. हा काळ मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी संतुलित राहील, ज्यामुळे पुढील वर्षाची सुरुवात आनंददायी आणि उत्साही होईल. सत्यघटना नऊ. जीवनातील एखादी मोठी इच्छा पूर्ण होणार. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये मकर राशीची एखादी दीर्घकाळची इच्छा पूर्ण होईल. हे एखाद्या प्रोजेक्ट्स, एखादी भेट, यात्रा किंवा हवी असलेली संधी असू शकते. या काळात या आशीर्वादात तुमच्याकडे जे पावणार आहे, तुमच्या मेहनतीचे फल फुलेल, मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्ही स्वतःला अत्यंत नशीबवान समजाल. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये मकर राशीसाठी जे काही घडणार आहे ते फक्त दिवसाच्या क्रमाचे परिणाम नाहीत, तर तुमच्या संपूर्ण वर्षभराच्या प्रयत्नांचे, संघर्षाचे आणि धैर्याचे फल आहे. हा काळ तुम्हाला सांगतो आहे की ब्रह्मांड तुमच्या मेहनतीची नोंद घेत आहे आणि आता तुम्हाला योग्य फळ देण्याची वेळ आली आहे. या नऊ घटनांमुळे तुम्ही स्वतःला नशीबवान समजाल आणि आत्मसमर्थाने आणि आत्मविश्वासाने भरलेले अनुभव अनुभव पाहणार आहात. आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये महत्त्वाचे बदल, घरातील आनंद, मानसिक शांतता, प्रेमसंबंधात स्पष्टता, जवळच्या व्यक्तीकडून मिळणारी मदत, नवीन अध्यायाची सुरुवात, आरोग्यात सुधारणा आणि आयुष्यातील मनोकामना पूर्ण होणे, या सर्व गोष्टी फक्त क्षणिक आनंद नाही तर जीवनाच्या पाटावर जीवनाच्या वाटेवर दीर्घकालीन परिणाम करणारे अनुभव आहेत. या काळात तुम्ही जाणवत असाल की प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आघात, प्रत्येक ताण हे फक्त तुमच्या स्वभावाला आणि कर्तृत्वाला घडवत होते. आता त्या सर्व प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या तीन तीन दिवसांमध्ये मिळालेल्या आशीर्वादाने तुमचे मन, शरीर आणि आत्मा या तिन्ही अंकांनी सक्षम होईल आणि जीवनाला नवी दिशा मिळेल. म्हणूनच या डिसेंबरच्या शेवटच्या दिवसांना फक्त दिवस म्हणून नाही तर तुमच्या जीवनातील ऐतिहासिक वळणबिंदू म्हणून अनुभवायला लावत होता. आता त्या सर्व प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या पंधरा दिवसांमध्ये मिळालेल्या आशीर्वादाचे तुमचे मन, शरीर, आत्मा आणि या तिन्ही अंकांनी सक्षम होईल आणि जीवनाला नवी दिशा मिळेल. म्हणूनच या डिसेंबरच्या शेवटच्या दिवसात फक्त दिवस म्हणून नाही तर तुमच्या जीवनातील ऐतिहासिक वळणबिंदू म्हणून अनुभवायला हवे. तुम्ही स्वतःला नशीबवान म्हणाल, कारण ब्रह्मांडाने सकारात्मक, शक्तिशाली आणि आनंददायी ऊर्जा पाठवली आहे जी वर्षभर लक्षात राहील. या काळात आत्मविश्वासाने पुढे चाला, कृतज्ञतेने जीवन अनुभव करा आणि प्रत्येक आशीर्वादाचा पूर्ण लाभ. सकारात्मक, शक्तिशाली आणि आनंददायी ऊर्जा पाठवली आहे जी वर्षभर लक्षात राहील. या काळात आत्मविश्वासाने पुढे चला, कृतज्ञतेने जीवन अनुभवा आणि प्रत्येक आशीर्वादाचा पूर्ण लाभ घ्या. तुमचे जीवन उजळणार आहे, तुमचे नशीब खुले होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.